दोन कुस्त्या दोन पंच, गच्च गच्च भरलंय मैदान सगळ्या बाजूला. अनेक हो हो काके हात घालून ढाक मारायचा प्रयत्न. दोनशे रुपयाचा बक्षीकडे निकाली कुस्ती झाल्याबद्दल कुस्ती बक्षीस घेऊन जा. शैलेश शेळके महाराजा हॉटेलचे मालक, एका पैलवानचे पिताश्री या गावचं दासाहेब बर्मन यांच्याकडून शेळके पैलवानला दोनशे रुपयाचं बक्षीस. सत्तावीस नंबरची कुस्ती आदेश दुधबरे नगरचा हातवरती कर पैलवान, नाव घेतले हातवरती करा. अभिषेक घाडगे भुरानगर, मधुकर पुंडे युवा उद्योजक यांनी कुस्ती पुरस्कृत केली. ज्यांनी ज्यांनी कुस्ती पुरस्कृत केली त्यांनी कुस्तीला उद्यानात या. हे देव कार्य, हे देश कार्य, हे धर्म कार्य आहे.
मधुकर मामा पुंडे,
जिथं जिथं कुस्ती आहे तिथं हनुमान उपस्थित असतात. ही बजरंगबलीची संजीवनी जिवंत कुस्ती आहे. तिकडं आता ताबा नगरकराकडे गेला. काकेत हात घालून तिथं ढाक मारचा प्रयत्न हुकला होता विशाल काकडे पैलवानचा.
मतरदेव अण्णा पुंडे, मतरदेव अण्णा पुंडे यांना विनंती आहे.
दोघाला समान संधी. मधुकर अण्णा पुंडे युवा उद्योजक पुणे, आपण
मतरदेव अण्णा पुंडे यांना विनंती आहे की त्यांनी आतमध्ये यायचं.
मतादेव अण्णा पुंडे आपण आतमध्ये या. दोघाला सब समान संधी आहे. हाजीर तो वजीर, कुस्ती तिथं करा. शबास. खट आणि काटा कुस्त्याचं मैदान. मैदान बघायला जावं तर कुठलं? बांधखेलचं मैदान, एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. हलके हलके वाजवा आता. पैलवान हात हो.